जी दुष्ट प्रवृत्तीची, वाईट प्रवृत्तीची, वाईट वागणुकीची जी होलिका होती ती त्या अग्नीमध्ये जळून भस्मसात झाली. पण जो चांगल्या गोष्टीचा ज्याने अंगीकरण केलं होतं, चांगल्या गोष्टीचा तो नेहमी आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये आचरण करायचा असा भक्त प्रल्हाद, त्याला त्यामध्ये काहीही झालेलं नाही. अशा पद्धतीचं एक धार्मिक स्वरूप त्याला आहे. सामाजिक स्वरूप या पद्धतीचं आहे की विविध जाती धर्मातील पंथातील लोक एकत्र येतात, होळी साजरी करतात, शिमगा साजरा करतात, एकमेकाला कलर लावतात, रंग लावतात आणि अतिशय आनंदाने आणि उत्साहाने अशा पद्धतीने ही आपली होळी साजरी करतात. यामध्ये बघा की बहुतांश भागामध्ये भारतामध्ये आपण पाहतो की शेतीतली कामे उरकलेली असतात. उत्तर भारतात असो, मध्य भारतात असो किंवा दक्षिण भारतातून मुक्त होतो त्यावेळेस थोडासा आपण आनंद साजरा करतो आणि बरोबर त्याच वेळेस ही होळी ही मार्च महिन्यामध्ये आपल्याकडे येत असते आणि त्याच्यामध्ये मग रंगाचा उत्सव, महोत्सव म्हणून आपण हा दिवस आनंदाने साजरा करतो की सगळे कामं आता आपली उरकलेली आहेत, आपण आता निवांत आहोत, तर आपण ही अशा पद्धतीची होळी आपण साजरी करतो. म्हणजे सर्व समाजामधील, सर्व जातीतील, सर्व धर्मातील, सर्व पंथातील लोक एकत्र येण्याचा सण म्हणजे होळी आहे. म्हणजे याला सामाजिक महत्त्व सुद्धा आहे, वैज्ञानिक दृष्टिकोन सुद्धा याचा आहे, ते आपल्याला पुढे पाहायचं आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन काय असू शकतो होळीच्या मागचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. तत्पूर्वी होळीनंतर दुसरा दिवस असतो, कुठला असतो? धुळवड किंवा शिमगा, बरोबर आहे की नाही? तर धुळवड किंवा शिमगा असतो. शिमग्याच्या दिवशी आपण रंग खेळत असतो. आता हे रंग खेळत असताना हे कशाचं प्रतीक आहे? हे रंग खेळत असताना हे विश्वासाचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे, म्हणजे शिमगा. आपल्याला माहिती आहे श्रीकृष्ण आणि राधा यांच्यामधलं जे शाश्वत आणि दैवी प्रेम होतं ते दैवी प्रेम आपल्याला व्यक्त करण्याचं माध्यम म्हणजे शिमगा आहे. आणि रंगाचा उत्सव आहे. रंगाचा उत्सव म्हणजे आनंदाचा उत्सव आहे आणि तो आनंदाचा उत्सव आपण दुसऱ्या दिवशी साजरा करत असतो. भारताच्या विविध भागामध्ये या होळीला विविध प्रकारची नावं आहेत. उत्तर भारतामध्ये जर आपण पाहिलं जसं की मथुरा आहे, सण जो की होळीच्या दिवशी साजरा केला जातो, जे काही शीख धर्मानं त्यांना एक अनुयायाला त्यांच्या जे मार्शल आर्ट्स वगैरे दिलेले आहे त्याचं प्रदर्शन. तर अशा पद्धतीनं होळी सण पूर्ण संपूर्ण भारतातच.